Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात मोठ्या जल्लोषात साजरा होतो. आदिवासी बांधवांची जीवनशैली व त्यांची ओळख दर्शवणारा पारंपरिक पेहराव, वेशभूषा, संस्कृतीचा वेगळेपणा जपणारा उत्सव तसेच निसर्गावर अमूल्य प्रेम, जल जंगल जमिनीवरील निष्ठा, मानवतेवरील प्रेम, श्रद्धा, निष्ठेने हा उत्सव साजरा होतो. याच निष्ठेने खोडाळा येथे मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमात हजारो आदिवासी बांधवांनी एकजुटीने दर्शन दाखवले. यावेळी खोडाळा बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. डीजे, संबळ, तुतारी, तारपा वाद्यावर पारंपरिक नृत्य करत संबंधित परिसरातील जय आदिवासी, जय जोहार घोषणांचा जय जयकार ऐकावयास मिळाला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात लावण्यात आलेल्या वीर आदिवासी क्रांतिकारकांच्या फोटोस आलेल्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्याप्रसंगी आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले, जिल्हा परिषद सदस्य हबीबभाई शेख, मोखाडा शहराचे नगराध्यक्ष अमोल पाटील, अशोक पाटील, अनेक लोकप्रतिनिधी, मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे क्रांतिकारांचे विचार, आदर्श व्यक्तींचा सन्मान, नवनियुक्त कर्मचारी, सेवामुक्त कर्मचारी यांच्या सन्मानाचा कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालयातील हॉलमध्ये घेण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी क्रांतिकारकांच्या बलिदानाचे मोल आपल्या विचाराद्वारे उपस्थितांसमोर मांडले. यावेळी आयोजन आदिवासी समन्वयक समिती सर्व सदस्य, आदिवासी बांधव, महिला उपस्थित होत्या. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.